कल्याणमध्ये भूमाफियांचा प्रताप, अनधिकृत चाळीची सोशल मीडियावर जाहिरात, KDMCने केला गुन्हा दाखल. कल्याणमध्ये भूमाफियांनी अनधिकृत चाळींची सोशल मीडियावर जाहिरात केली होती. या जाहिरातीचा व्हिडिओ व्हायरल झाला होता. याची KDMCने दखल घेतली. कल्याणजवळील बनेली येथे अनधिकृत चाळींचे बांधकाम सुरू होते. कल्याण तालुका पोलीस ठाण्यात भूमाफियांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अब्दुल अतिक फारुकी या भूमाफिया विरोधात गुन्हा दाखल केला असून अनधिकृत चाळ जमीनदोस्त होणार आहे.
कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या ए वार्डमधील बल्याणी येथे अनधिकृत चाळीची सोशल मीडियावर जाहिरात करत असतानाचे तक्रार आमच्याकडे प्राप्त झाली होती. त्या अनुषंगाने सदरील वार्डमध्ये वॉर्ड ऑफिसरला प्रत्यक्ष पाहणी करून पंचनामा करण्यास सांगितले आणि त्यानुसार वॉर्ड ऑफिसरने पंचनामा करून संबंधितावर गुन्हा दाखल केला. यामध्ये KF enterprises यांच्यातर्फे अब्दुल आतिक फारुकी ह्या इस्मावरती MRTP act कलम 52-53नुसार कार्यवाही करण्यात आलेली आहे आणि गुन्हा नोंद झालेला आहे. सदर चाळ जी आहे ती जमीनदोस्त करण्याची कारवाई करण्यात येईल.
Bureau report, Maharashtra crime spot news, Kalyan.